आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला आहे आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा अर्जित रजेच्या रोखीकरणाच्या संदर्भातला आहे. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या या शासन निर्णयात काय म्हटलेलं आहे ते आज आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. अर्जित रजेच्या रोखीकरणाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स हा उपलब्ध आहे. आता आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय जाणून घेऊया. सुरुवातीला संदर्भ आहे तो चार पाच दोन हजार बावीसचा. पूरक पत्र उपरोक्त शासन निर्णय दिनांक चार पाच दोन हजार बावीस मधील परिच्छेद क्रमांक दोन नंतर खालील परिच्छेद वाचावा. महाराष्ट्र खाजगी शाळांमधील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील नियम सोळा मधील खालीलप्रमाणे पोटनियम क्रमांक अठरा अ व एकोणतीस येथे नमूद कर्मचाऱ्यांनाच रजा रोखीकरण लागू राहील. अठरा अ जर माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापकांव्यतिरिक्त परंतु उपमुख्याध्यापकासहित एखाद्या स्थायी कर्मचारी मोठ्या सुट्ट्यांना हकदार असूनही एखाद्या वर्षात पूर्ण मोठ्या सुट्ट्यांचा किंवा त्यांच्या एखाद्या भागाचा लाभ घेण्यात प्रतिबंध झालेला असेल तर त्याबद्दल त्याला पूर्ण सुट्टीशी त्याने सुट्टीच्या न उपभोगलेल्या दिवसांच्या संख्येचे जे प्रमाण असेल त्या प्रमाणात वार्षिक तीस दिवसांच्या अर्जित रजेशी प्रमाणशीर असलेल्या संख्येएवढी अर्जित रजा अनुज्ञेय राहील. अशा प्रकारचा एक महत्त्वाचा जो भाग आहे तो चार पाच दोन हजार बावीसच्या शासन निर्णयातल्या परिच्छेद क्रमांक दोन नंतर हा नंतर वाचायचा आहे. एकोणतीसच्या अनुषंगानं काय आहे ते लक्षात घ्या. ज्याला पोटनियम अठराच्या तरतुदी लागू आहेत असा कर्मचारी धरून नियत वयोमानामुळे सेवानिवृत्त होणारा कोणीही कर्मचारी सेवानिवृत्तीच्या वेळी त्याच्या खाती तीनशे दिवस इतक्या कमाल मर्यादेपर्यंत जितकी अर्जित रजा शिल्लक असेल तेवढ्या रजेच्या बाबतीतील रजा वेतना इतकी रोख रक्कम मिळण्यास पात्र असेल. अर्थात हा जो एकोणतीसावा भाग आहे तो पोटनियम अठराच्या तरतुदी लागू असलेल्या कर्मचाऱ्यांच्या अनुषंगाने आहे.
उक्त शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक तीन वगळण्यात येत आहे. अर्थात शासन निर्णय जो आहे तो चार पाच दोन हजार बावीस आहे, त्यातला परिच्छेद क्रमांक तीन हा वगळण्यात आलेला आहे. सदर शासन पूरक पत्र महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. असं महत्त्वाचं शासनाचं हे पूरक पत्र आहे. अर्थात चार पाच दोन हजार बावीसचा जो शासन निर्णय आहे त्या बावीसच्या शासन निर्णयामध्ये काही महत्त्वाचा भाग या ठिकाणी टाकण्यात आलेला असून परिच्छेद क्रमांक तीन मात्र वगळण्यात आलेला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आपल्याला काय वाटतंय ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके हे जर आपल्याला जाणून घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध विषयांच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.